दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जागतिक आदिवासी गौरव दिन आणि क्रांती दिन संगमनेर तालुक्यातील कोळवाडेमध्ये मोठ्या उत्साहात साजरा झाला. आंभोरे गावात डिग्रस, मालुंजे, पिंपरणे, कोळवाडे या गावातील सर्व आदिवासी बांधव एकत्रित येत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, भगवान बिरसा मुंडा, आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे यांच्या प्रतिमांचं पूजन करत मिरवणुकीला सुरुवात झाली. आंभोरे, कोळवाडे, चौफुली, घोडेझाप, खंडोबा मंदिर अशी मिरवणूक कोळवाडे गावात वाजत गाजत पोहोचली. मिरवणुकीमध्ये आबालवृद्ध सहभागी झाले, तर पारंपरिक आदिवासी पोशाख परिधान करत डीजेच्या तालावर नृत्यही सादर करत सर्वांनी आनंद घेतला. कोळवाडे गावात मिरवणूक पोहोचल्यानंतर या मिरवणुकीचं रूपांतर मोठ्या सभेत झालं. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आदिवासी व्याख्याते विजय विरनक आंबेगाव, सुरेखा बोराडे, कमल डगळे, सरपंच पुष्पा योगेश गुंजाळ, सोसायटीचे चेअरमन सोपान वरपे, बबन घोडे, उपसरपंच बाबूराव गोंदे, देवराम कवटे, बन्सी कवटे, रोहिदास कवटे यांची हजेरी होती.
खरोखरच सर, या ठिकाणी येणार सर तुमच्या बोलण्यातून इतकं उद्भवतं की खरोखरच या ठिकाणी आदिवासी समाज खूप मागे आहे. 2015ला आम्ही संगमनेरमध्ये पहिला मोर्चा काढला, पिचड साहेबांबरोबर होतो मी आणि त्यावेळेस आपलं असंच चालू होतं धनगर समाजाचं आणि आपल्या समाजाचं. त्यावेळेस पहिला मोर्चा आम्ही काढला, हे सर्व कार्यकर्ते आम्ही यात होतो. परंतु काय होतं की आपला समाज एकत्र येत नाही. असो, ठीक आहे, इथून पुढं तुमच्या सोबत आम्ही काम करण्यास तयार आहे, हे मी या ठिकाणी आवर्जून सांगतो. तुमच्या सोबत काम करण्यास, चांगलं काम करण्यास गोविंद गारे साहेब ते पण मला माहिती आहे, त्यांच्याबरोबर मी गेलो. लांडे साहेब ते पण माहिती आहे, सर्वांबरोबर मी काम केले. आणि त्यामुळं तुम्ही या ठिकाणी खूप एकदम मोलाचं मार्गदर्शन हे कोणीच आतापर्यंत केलं नाही, एवढं 100%च्या पुढं गेलंय, एवढं मार्गदर्शन तुम्ही केलं. आणि तुमच्याबरोबर आलेल्या सर्वांचं, डगळेताई असतील, आपल्या काय बोराडेताई, या सर्वांचं मी या ठिकाणी संपूर्ण कोळवाडी गावच्या वतीनं आणि संपूर्ण आदिवासी समाजाच्या वतीनं, युवक कार्यकर्ते, महिला असतील, महिला बचत गट, 22 बचत गट आहेत मॅडम आमच्या इथे महिलांची, आदिवासी समाजाची 22 बचत गट आहेत. त्या सर्वांच्या वतीनं मी तुमचं स्वागत करतो, अभिनंदन करतो, आभार मानतो.
पण महाराष्ट्रात फक्त 45 जमाती या ठिकाणी आज हल्ली अस्तित्वात आहेत. 47 जमाती होती, त्यापैकी 2 जमाती आज आपल्यातून नाहीशा झालेल्या आहेत. ती म्हणाल काय झालं त्यांना? धोडी आणि थोटी नावाच्या 2 जमाती आज आपल्यामध्ये शिल्लक नाही, एकही माणूस शिल्लक राहिलेला नाही. कातकरी जमात अशीच नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. अतिशय अल्प लोकसंख्या त्या ठिकाणी राहिलेली आहे. त्याचं कारण असं आहे मंडळी, अशिक्षित, अडाणी, अज्ञान, व्यसनाधीनता. आणि हा जो समाज आहे, समाजा प्रवाहामध्ये आजपर्यंत तो समाज आलेला नाही. या खुल्या व्यवस्थेमध्ये, या सामाजिक व्यवस्थेमध्ये आपल्याला टिकायचंय तर आपल्याला या सामाजिक व्यवस्थेबरोबर त्यांच्या बरोबरीने राहावं लागेल, त्यांच्या बरोबरीने विचार करावा लागेल, त्यांच्या बरोबरीने शिकावं लागेल आणि ज्या ज्या चांगल्या चांगल्या गोष्टी आहेत त्या आपल्याला स्वीकाराव्या लागतील. व्यसनाधीनतेपासून या समाजाने दूर राहिलं पाहिजे. मी पालघर जिल्ह्यामध्ये काम करतो. पालघर जिल्ह्यामध्ये 92% वारली आहे, 8% फक्त महादेव कोळी आहे आणि तोही एक तालुका फक्त मोखाडा तालुका. त्या मोखाडा तालुक्यात महादेव कोळी आहे. पुढे तुम्ही जाल जव्हारकडे, तिकडे वारली मिळेल. बोईसर, तलासरी, वाडा, विक्रमगड, डहाणू, इकडे तुम्हाला वारली आणि कोकणा मिळतील. आणि महादेव कोळी सर्वाधिक जास्त जर कुठे राहत असेल तर तो नाशिक, नगर, पुणे, थोड्याफार प्रमाणात पालघर, थोड्याफार प्रमाणात रायगड, थोड्याफार प्रमाणात ठाणे. 6 जिल्हे. किती जिल्हे? 6 जिल्हे. डॉक्टर गोविंद गारेंचं पुस्तक आहे, त्या पुस्तकामध्ये त्याची नोंद आहे. आणि त्यांनी म्हटलेलं आहे की या सह्याद्रीमध्ये, त्या पुस्तकाचं नावच आहे सह्याद्रीतील आदिवासी कोळी महादेव जमात. आणि त्या पुस्तकात त्यांनी 6 जिल्हे आणि तालुके देखील त्याचा उल्लेख केलेला आहे. आंबेगाव, खेड, मावळ, जुन्नर, सिन्नर, इगतपुरी, अकोला, मुरबाड, शहापूर, वाडा, मोखाडा, विक्रमगड, पालघर, जव्हार, तलासरी, डहाणू. आणि याच्या पलीकडे जो महादेव कोळी आहे तो क्षत्रबंधनाच्या आतमध्ये असणारा महादेव कोळी हा ओरिजिनल महादेव कोळी समजला जातो. सह्याद्रीच्या बेल्टमध्ये हा सह्याद्री पर्वत भीमाशंकर ते त्र्यंबकेश्वर हा एवढा पसरलेला आहे. हा इतिहास पण समजून घ्या तरुणांनी. हा सह्याद्री पर्वत भीमाशंकर ते त्र्यंबकेश्वर या परिसरात पसरलेला आहे आणि या परिसरात 6 जिल्हे, 13 तालुके आहेत. आणि या क्षेत्र बंधनामध्ये फक्त असणारा महादेव कोळी हा ओरिजिनल समजला जातो. आणि जळगावकडचा, सोलापूरकडचा, सांगलीकडचा, औरंगाबादकडचा, अमरावतीकडचा असणारा महादेव कोळी बोगस समजला.
महादेव कोळी ही जमात महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी आहे. मात्र या जमातीचं संघटन झालं नाही हे दुर्दैव आहे. आदिवासींचं संशोधन केलं गेलं, अभ्यास करण्यात आला, मात्र बदल झाला नाही. महादेव कोळी ही जमात वीर पराक्रमी होती. बहुतांश किल्ल्यांचे किल्लेदार हे आदिवासी होते. आता महादेव कोळी जमातीनं नेतृत्व केलं पाहिजे. आपल्यातील कलागुणांना वाव द्या, आपल्यातील नेतृत्व तयार करा, त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करा, गावात एकोप्यानं राहा, गावची एकता जपा. आदिवासी युवकांनी एकत्रित येऊन संघटना स्थापन करा. अन्याय अत्याचार होत असेल तर संघटनेच्या पत्रावर निवेदन द्या, समाजाला न्याय मिळवून द्यावा, असंही आवाहन विजय विरणक यांनी केलंय. या कार्यक्रमासाठी आदिवासी तरुण भाऊसाहेब कवटे, भाऊसाहेब लोहकरे, योगेश मुंढे, पांडू मुंढे, मच्छिंद्र रावते, अनिल जाधव, दत्तू तारडे, महादू गोंधे, देवराम कडू, नाना जाधव, भाऊसाहेब भोईर, दिलीप बांबळे, अशोक कोटे, विकास लहांगे, विशाल लहांगे, संपत कडू, नामदेव कडू, नवनाथ घोडे, भरत घोडे, सोमनाथ काठे, विजय बर्डे, सोमनाथ शिंदे, ज्ञानेश्वर बर्डे यांसह अनेक तरुणांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दिलीप बांबळे यांनी केलं, तर प्रास्ताविक सामाजिक कार्यकर्ते बन्सी कवटे यांनी करून रोहिदास कवटे यांनी सर्वांचे आभार मानले. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.